मित्रांनो नमस्कार सर्वांचं, मी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ स्वागत करतो. मित्रांनो बरेच दिवसापासून म्हणजे आजचा सातवा आठवा दिवस आहे पिल्लांचा आणि वॅक्सिन आपण मागवलं होतं आणि ते वॅक्सिन मित्रांनो आलेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे वॅक्सिन आपण बऱ्याचदा माहिती घेतल्यानंतर थंड पाण्यातून आणावा, खरंच थंड पाण्यातून आणा मित्रांनो, आणताना मेडिकलमधून किंवा स्टोअरमधून. आणि ते वॅक्सिन देताना सकाळी किंवा संध्याकाळी वातावरण जेव्हा थंड असेल त्यावेळेस द्या मित्रांनो. आपण ते वॅक्सिन थंड पाण्यात ठेवलेलं आहे, थंड पाण्यात घेतलेलं आहे. पिल्ला आहेत, पिल्ला आईंपासून म्हणजे कोंबड्यांपासून लांब केलेले आहेत, कारण का जर कोंबड्या असतात तर ते पिल्ला हात लावल्यानंतर ती कोंबड्या बोचतात एकंदरीत. आणि आपण ते टपात घेतलेले आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो, दादांना सांगतो पुढे या जरा दाखवा फक्त पिल्ला आपले किती आहेत काय आहेत ते. त्यांना आपण ड्रॉपच्या साहाय्यानं वॅक्सिन करणार आहोत. तत्पूर्वी आपण थोडंसं ते वॅक्सिन मिक्स करून घेणार आहे. मिक्स करण्याचे तुम्हाला मित्रांनो सांगतो, दाखवतो. ही सिरीज आहे, आरामात घ्या थोडंसं, सॉरी माफ करा, नवीन आहे मी पहिल्यांदाच करतोय. सिरीजमध्ये काढून घ्या लिक्विड थोडंफार. ते लिक्विड घेतल्यानंतर हे बॉटल आहे, त्यात थोडं मिक्स करा, चांगलं हलवा लागणार आहे आपल्याला. हम्म थोडंफार गेलेलं आहे ते हलवून घ्या, म्हणजे त्यातले काही घटक आहेत जे ते होऊन जातील. त्यानंतर परत त्यातलं सर्व जे आहे लिक्विड ते आपल्याला काढून घ्यायचे. बघत असेल मित्रांनो, मी वॅक्सिन हे फर्स्ट टाइम करतोय, कारण का आपण प्युअर गावठी कोंबड्यांना कधी केलं नाही, परंतु आपल्याला काय म्हणतात त्याला बिझनेस व्यवसाय करायचा आहे तर आपल्याला त्याचे केअरही करणं तेवढंच गरजेचं आहे, म्हणून आपण फर्स्ट टाइम वॅक्सिन करतोय. काही चुकत असेल, काही राहून जात असेल तर मित्रांनो सांगा मला, बरोबर होतंय की नाही होतंय किंवा काय होतंय, काही चुकतंय का, इतर गोष्टी असतील त्या.
सांगा, आपण त्या नेक्स्ट टाइम फॉलो करू. मित्रांनो, हे आपलं लिक्विड तयार झालेलं आहे मित्रांनो. आणि आता आपण ते एका एका पिल्लाला, मी बाकीच्या गोष्टी उचलून ठेवतो म्हणजे आपल्याला त्रास होणार नाही. छोटी कॅरी बॅगमध्ये आपण ते सगळं टाकूया. सिरीज आपल्याला परत वापरता येऊ शकते, त्यामुळे तिला व्यवस्थित ठेवूया. ठीक आहे. मी बादली घेतली, टपात आपली पिल्लं आहेत आरामात. बादली यासाठी घेतली की आपल्याला ती पिल्लं परत झालेले, ज्यांचं वॅक्सिन झालेलं आहे त्यांना आपल्याला ह्या बादलीत ठेवता येईल आणि त्यानंतर मित्रांनो हे करता येईल. एका एका पिल्लाला आपण वॅक्सिन करणार आहोत मित्रांनो. हे बघा, तुम्ही पिल्लं बघू शकता, तो सात आठ दिवसाची पिल्लं आहेत मित्रांनो. चांगले पंख फुटायला सुरुवात झालेले आहे. मित्रांनो, आपल्याला वॅक्सिन हे ड्रॉपच्या साहाय्याने डोळ्यात किंवा नाकपुडीत करायचं आहे. मी तुम्हाला मित्रांनो दाखवतो. दादांना जरा जवळ या. आपण ड्रॉप डोळ्यात टाकतोय, एक किंवा दोन असे ड्रॉप टाकायचे आहेत. हलवून घेतले मित्रांनो वॅक्सिन पूर्ण, दोन ड्रॉप, दोन दोन ड्रॉप आपण मित्रांनो टाकतोय आणि त्यांना साईडला ठेवतोय मित्रांनो. तुम्ही काही पिल्लं मोठी आहेत, काही पिल्लं आठ दिवसाचे आहेत, काही पिल्लं सात दिवसाचे आहेत मित्रांनो. पण शक्यतो सातव्या दिवशी वॅक्सिन करून घ्या, डोस पाजून घ्या. एक बॉटल म्हणजे एका बॉटलमध्ये तुमचे शंभर पिल्लं हे होऊन जातात मित्रांनो. पिल्लं ओरडत आहेत कारण का त्यांच्या आईपासून त्यांना आपण दूर ठेवलंय, लांब ठेवलंय मित्रांनो. सकाळी किंवा संध्याकाळीच वॅक्सिन म्हणजे हे करायचं आहे आपल्याला मित्रांनो शक्यतो. कारण तुमचे डाऊट काय असतील तर विचारून घ्या. आपण वॅक्सिन करतो हे बरोबर आहे चुकीचं आहे तेही मला कळवा, कारण का आपण फर्स्ट टाइम करतोय. कारण का प्युअर परसबागेतील कुक्कुटपालन आणि पारंपरिक पद्धतीत आलेले कुक्कुटपालन आपण करतोय आणि त्या कुक्कुटपालनात कधी आपण वॅक्सि vaccination करणं करत नव्हतो मित्रांनो. परंतु आपल्याला आता व्यवसाय दृष्टीने ह्या व्यवसाय ह्याच्याकडं बघतोय आपण कुक्कुटपालनाकडं, तर आपल्याला वॅक्सिन ही तेवढंच गरजेचं वाटू लागलेलं आहे. कारण का काळात येणारे रोग किंवा त्यांची प्रतिकारशक्ती वाढावी. आपण याआधी दहा ते पंधरा पिल्लं किंवा दहा ते पंधरा पक्षी वाप सांभाळत होतो, परंतु भविष्यात आपल्याला पन्नास, शंभर, दीडशे, दोनशे, हजारच्या पटीनं पक्षी आपल्याकडं सांभाळायचे, तर येणारे रोग किंवा येणारं डिसीज म्हणा किंवा येणारे हे संसर्गजन्य रोग असणार आहेत ते आपल्या पक्ष्यांना होऊ नये, त्याच्यापासून मर होऊ नये किंवा आपल्याला कोणतंही नुकसान होऊ नये, त्यासाठी आपण vaccination करून घेतोय. मी मित्रांनो ह्या साईडला ज्या भांड्यात पिल्लं आपली जी वॅक्सिन व्हायचं आहे ती आहेत आणि बादलीत आपण जे वॅक्सिन झालेलं आहे ती पिल्लं ठेवलेत मित्रांनो. ती पिल्लं वॅक्सिन पूर्ण झाल्यानंतर आपण त्यांच्या आई म्हणजे कोंबडीच्या जवळ ठेवणार आहे, कारण का आत्ता आपण कोंबडीला जवळ घेतलं असतं तर तिनं आपल्याला वॅक्सिन करू दिलं नसतं. कारण का प्युअर गावठी कोंबड्या ह्या ज्यावेळी आपल्या पिल्लांना हात लावतो आपण त्यावेळी त्या ॲग्रेसिव्ह होतात, ॲग्रेशन दाखवून देतात, त्या थोडंसं काय म्हणू आपण बोसायला येतात मित्रांनो. त्यामुळे आपण त्यांना लांब ठेवले पिल्लांपासून, त्यामुळे पिल्लं बऱ्याचदा ओरडताना दिसत आहे मित्रांनो. तर जवळ या दादा जरा, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना दाखवता येईल की आपण डोळ्यात प्रॉपर डोळ्यात vaccination करतोय. तुम्हाला दाखवतोय बघा, डोळ्यात होतोय, एका एकाला वेगवेगळं घेतो आपण. पिल्लं कसे आहेत मित्रांनो मला सांगा, कमेंट्स करा. आपण करतोय हे vaccination बरोबर आहे चुकीचं आहे तेही सांगा. मी फर्स्ट टाइम, मी बऱ्याचदा परत एकदा उल्लेख करतो की मी फर्स्ट टाइम vaccination करतोय आपण मित्रांनो. परसबागेतील कुक्कुटपालनासाठी किंवा आपण कोंबड्यासाठी कधी vaccination केलं नव्हतं, कधीतरी आपण फक्त काय म्हणतात त्याला देशी दारूचा वापर केला होता. आजारी पडले की देशी दारू पाजा किंवा हे करा, कारण का आपण देशी कुक्कुटपालन करतोय म्हटल्यानंतर त्याला जर मोठा आजार आला एखाद्या वेळी तर आपण त्याचा वापर किंवा त्याचा उपयोग करत होतो याआधी. परंतु आता आपण काय म्हणतात त्याला व्यावसायिकदृष्ट्या करत असेल किंवा प्रॉपर म्हणू आपण त्याला, प्रॉपर करत असल्यामुळे त्याची काळजी घेणं आपल्याला आता गरजेचं आहे, गरजेचं वाटू लागलेलं आहे मित्रांनो. आठ दिवसाची सात दिवसाची पिल्लं आहेत मित्रांनो, त्यांना आपण हे vaccination करतो. त्याच्यानंतर मित्रांनो हो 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 झाले काही शिल्लक आहेत पिल्लं.
एका ड्रॉपमध्ये शंभर पिल्लं हे होतात मित्रांनो. ठीक आहे, ओके, झालंय, क्लिअर झालेलं आहे. तरी आपल्याकडे शिल्लक राहिलेलं आहे, परंतु आज उद्या काही पिल्लं उतरले. मित्रांनो लासोटा हा आपण दिलेला आहे, तुम्ही बघाल असाल तर माझ्या हातात हे लासोटाची बॉटल आहे. हे दोन हे मिळतात, मला वाटतं साधारण एकाची किंमत काही साठ रुपये ह्याची आणि हे अठ्ठावीस एकोणतीस तेहतीस रुपये. शंभर रुपयामध्ये होऊन जातं काम. शंभर रुपयाकडे बघू नका मित्रांनो, करून घ्या. त्याच्यानंतर ही सिरीज दहा रुपयाची असेल. थंड पाण्यातून करा, सकाळी किंवा संध्याकाळी द्या. मित्रांनो हे शिल्लक राहिलेलं आहे, आपण ह्या शिल्लक राहिलेला डोस आपले जे मोठे पक्षी आहेत त्यांना आपण पाण्यातून देऊन टाकू, म्हणजे शिल्लक राहिलेला फुकट जायला नको मित्रांनो. कारण का आपण लो बजेटमध्ये सगळ्या गोष्टी करतोय. एक एक रुपयाचा हिशोब, एक एक रुपयाचा आपण म्हणजे वेस्टेज खर्च नाही करणार आहे, या हिशोबात करतोय मित्रांनो. त्यामुळं हा फुकट जर आपल्याकडे आज पक्षी आले आपण बसवलेल्या कोंबड्यांपासून तर आपण देऊन टाकू, नाहीतर मग जास्त दिवस टिकत नाही मित्रांनो. तर आपल्याकडे जे शिल्लक राहिलेले मोठे पक्षी आहेत त्यांना आपण पाण्याच्या सहाय्यातून देऊन टाकू मित्रांनो. तरी आजची व्हिडिओ आपण हा लासोटाचं लसीकरण केलेलं आहे, लासोटा लस दिलेली आहे. तुम्हाला लासोटा लसीचे काय काय फायदे होतात, कोणत्या कोणत्या आजारावर ही फायदेशीर असते ते माहिती असेल तर मला कमेंट्स करून सांगा. आपण लसीकरण केलेलं हे योग्य आहे अयोग्य आहे हे सांगा. कशी वाटली आजची व्हिडिओ हेही सांगा मित्रांनो. आणि असेच एका नवीन व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत आपल्या पक्ष्यांची तुमची काळजी घ्या. धन्यवाद.